आपण कल्पना करू शकता का, केवळ सात वर्षांचा एक लहान मुलगा श्रीकृष्ण आपल्या नाजूक बोटांवर संपूर्ण गोवर्धन पर्वत सात दिवस सात रात्री उचलून धरतो? होय, ही कुठली साधी गोष्ट नाही. ही त्या परमेश्वराच्या लीला आहेत ज्या जगाला दाखवतात की कृष्ण फक्त गवळ्याचा मुलगा नाही, तर स्वतः भगवान आहेत. आज आपण ऐकणार आहोत श्रील प्रभुपाद लिखित कृष्ण परम पुरुषोत्तम या ग्रंथातील अध्याय सव्वीस. या कथेतले प्रत्येक प्रसंग तुमच्या मनाला हादरवून सोडतील आणि कृष्णाच्या अद्भुत शक्तीशी तुम्हाला प्रत्यक्ष परिचय करून देतील. तर चला सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाची. नमस्कार मंडळी.
Hi everyone.
Welcome to Book Podcast Zone. मी किरण.
आणि मी नयन. आज आपण श्रील प्रभुपाद यांच्या कृष्ण परमपुरुषोत्तम या खूप महत्वाच्या पुस्तकातल्या सव्वीसव्या अध्यायावर अम, जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच. हा चॅप्टर म्हणजे कृष्णाच्या लहानपणीच्या काही इन्क्रेडिबल पण खूप सिग्निफिकंट म्हणजे अर्थपूर्ण लीलांवर फोकस करतो. एक्झॅक्टली. आणि याची सुरुवातच होते ती वृंदावनातल्या लोकांच्या चर्चेतून. म्हणजे गोपगडी जे आहेत ना, ते कृष्णाच्या लीलांवर बोलत आहेत.
अगदी. त्यांना प्रश्न पडलाय की हा लहानगा कृष्ण आहे तरी कोण? म्हणजे आपलाच मुलगा वाटतो, आपल्यात खेळतो, पण करतो अशा गोष्टी की की विश्वास बसत नाही. साधारण मुलगा वाटत नाही तो. काहीतरी डिवाइन कनेक्शन आहे का?
हा आज प्रश्न. आणि श्रील प्रभुपादांनी त्यांच्या लिखाणात, स्पेशली या चॅप्टरमध्ये, कृष्णाचं हे दैवी स्वरूप, त्याचं डिवाइन नेचर या चर्चेतून कसं हळूहळू उलगडत जातं हे खूप सुंदर पद्धतीने मांडलं आहे. So let's explore that.
तर कथा सुरू होते वृंदावनात. सगळे गोप एकत्र जमले आहेत. कदाचित संध्याकाळची वेळ असेल, दिवसभराची कामं आटपून आले असतील.
इमॅजिन करू शकतो आपण ते वातावरण. श्रील प्रभुपाद वर्णन करतात तसं एक शांत, अगदी निसर्गरम्य गाव. लोक निसर्गाशी एकरूप होऊन राहतात आणि विशेषतः त्यांच्या गाईगुरांशी त्यांचं नातं खूप जवळचं आहे. म्हणजे एक सिंपल हार्मोनियस लाईफ.
बरोबर. आणि त्यांच्या गप्पांचा मुख्य विषय आहे कृष्ण. वय किती? फक्त सात वर्ष.
सात वर्षांचा, पण त्याचे एक्सप्लॉइट्स, त्याचे पराक्रम इतके अफाट आहेत की त्यांना काही कळेनासं असेल, म्हणजे काय चाललंय हे.
इथेच प्रभुपाद भागवत पुराणाचा संदर्भ देतात, जे आपलं एक प्रमुख वैदिक वाङ्मय आहे, नाही का?
हो हो.
त्यात देवांच्या कथा आहेत, तत्वज्ञान आहे आणि खास करून विष्णू आणि कृष्णाच्या अवतारांबद्दल खूप डिटेलमध्ये सांगितलंय. तर या गोपांना हे जाणवतंय की कृष्णाच्या बाबतीत जे घडतंय ते काही नॉर्मल नाहीये. It's definitely extraordinary.
आणि त्यातली सगळ्यात माइंड ब्लोईंग गोष्ट कोणती, जी त्यांच्या चर्चेत परत परत येते?
ती म्हणजे गोवर्धन पर्वत उचलण्याची घटना.
ओ येस, ती तर म्हणजे अनबिलिव्हेबल आहे.
इंद्रदेव, जो पावसाचा देव मानला जातो, तो प्रचंड रागावला होता.
का रागवला होता तो?
कारण वृंदावनवासियांनी कृष्णाच्या सांगण्यावरून इंद्राची पूजा थांबवून गोवर्धन पर्वताची पूजा केली होती.
बर.
त्यांना वाटलं होतं की आपलं पोषण, आपल्या गायींचं पोषण हा पर्वतच करतो, इंद्र नाही.
अच्छा.
म्हणजे इंद्राचा इगो दुखावला गेला.
एक्झॅक्टली.
आणि मग त्याने शिक्षा म्हणून वृंदावन नष्ट करण्यासाठी इतका प्रचंड पाऊस पाडला, मुसळधार, म्हणजे अक्षरशः प्रलय.
बापरे.
मग काय झालं?
तेव्हा त्या सात वर्षांच्या कृष्णाने काय केलं असेल?
त्याने तो अख्खा गोवर्धन पर्वत आपल्या डाव्या हाताच्या करंगळीवर उचलला.
काय, करंगळीवर? सिरियसली?
हो, आणि एक दोन तास नाही, तर सलग सात दिवस आणि सात रात्री तो पर्वत तसाच उचलून धरला, जणू काही एखादी मोठी छत्री किंवा मशरूम. सगळ्या वृंदावनवासियांनी त्यांच्या गायी गुरांसकट त्या पर्वताखाली आश्रय घेतला.
सात दिवस सात रात्री एका बोटावर, हे तर मा हे मानवी शक्तीच्या पलीकडचं आहे.
अगदी. आणि श्रील प्रभुपाद इथे फक्त कथा सांगत नाहीत, ते त्याचा डीपर मिनिंग सांगतात. हे फक्त गाव वाचवणं नव्हतं.
मग काय होतं?
यातून कृष्णाने एक पॉवरफुल मेसेज दिला.
हं.
खरी सुरक्षा, खरं प्रोटेक्शन हे देवावरच्या प्युअर डिवोशनमध्ये आहे, म्हणजे शुद्ध भक्तीत आणि श्रद्धेत आहे.
बरोबर. बरोबर.
नुसत्या पारंपरिक रीतिरिवाजांमध्ये किंवा इंद्रासारख्या देवांना खुश करण्यासाठी केलेल्या यज्ञ यागात नाही.
हं.
इंद्राचा अहंकार कृष्णाने मोडला.
इंटरेस्टिंग पॉइंट. म्हणजे खरी श्रद्धा महत्वाची, कर्मकांड नाही.
बरोबर.
बर.
आणि प्रभुपाद म्हणतात, हा मेसेज आजही तितकाच रेलेव्हंट आहे.
राईट.
आजही लोकांना आयुष्यात अनेक प्रेशर्स येतात, अनेक वादळं येतात, नाही का?
हो.
मग ती आर्थिक असोत, भावनिक असोत.
हो, खरंय.
तेव्हा खरी शक्ती कुठून मिळते?
हं.
इनर स्ट्रेंथ आणि फेथ कल्टिवेट करणं.
हं.
मग ते माइंडफुलनेस प्रॅक्टिसेसमधून असेल किंवा आध्यात्मिक साधनेतून असेल, हेच खरं प्रोटेक्शन आहे.
हं. हं.
It's about connecting to the supreme source of strength.
बरोबर.
Prabhupada हेच सुचवतात.
वाव, हा खूपच फॅसिनेटिंग कनेक्शन आहे आजच्या जीवनाशी. म्हणजे ही गोष्ट हजारो वर्षांपूर्वीची असली तरी तिचा अर्थ आजही लागू होतो.
नक्कीच. पण गंमत म्हणजे गोवर्धन उचलणं ही काही कृष्णाची पहिली अमानवीय गोष्ट नव्हती. त्या गोपांच्या चर्चेत मग अजून मागच्या गोष्टी येतात, अगदी जन्मापासूनच्या.
म्हणजे त्याच्या जन्मापासूनच असे पराक्रम सुरू होते?
हो, खूप मिस्चिवियस होता कृष्ण, खोडकर, पण तितकाच पॉवरफुल. श्रील प्रभुपाद या सगळ्या कथांना वैदिक तत्वज्ञानाच्या मोठ्या चौकटीत बसवतात. म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, the eternal theme of good triumphing over evil.
कुठल्या गोष्टी आठवतात त्यांना?
सगळ्यात पहिली म्हणजे पुतण्याची गोष्ट आठवते?
हम्म. हो, पुतणी राक्षसीन, कंसाने पाठवलं होतं तिला, नाही का?
बरोबर. कंसाला आकाशवाणीतून कळलं होतं की देवकीचा आठवा पुत्र त्याचा वध करणार आहे, म्हणून तो कृष्णाला मारायला टपला होता. त्याने पुतना नावाच्या राक्षसिनीला पाठवलं. ती एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन आली.
दाई म्हणून आली होती ना ती, बाळाला दूध पाजण्याच्या बहाण्याने.
हो, तिने आपल्या स्तनांना प्राणघातक विष लावलं होतं आणि ती गोकुळात आली, यशोधेकडे गेली आणि म्हणाली, किती गोड बाळ आहे, मला याला दूध पाजू दे. यशोदा मातेला काही संशय आला नाही.
आणि मग?
तिने कृष्णाला मांडीवर घेतलं आणि स्तनपान करू लागली. पण कृष्ण काही सामान्य बाळ नव्हता. त्याने दूध पिता पिता तिचे प्राणच शोषून घेतले.
अरे देवा!
ती इतकी जोरजोरात ओरडायला लागली की तिचा मूळ राक्षसी देह प्रकट झाला, प्रचंड मोठा देह, आणि ती मरण पावली. एका तान्ह्या बाळाने एका शक्तिशाली राक्षसिनीला मारलं.
इनक्रेडिबल! म्हणजे कृष्णाचं डिवाइन पॉवर अगदी सुरुवातीपासूनच मॅनिफेस्ट होत होतं.
एक्झॅक्टली. त्याची प्रोटेक्टिव्ह नेचर पण दिसते इथे.
अजून कुठली गोष्ट चर्चेत आली?
शकटासुराची गोष्ट. कृष्ण अजून लहान होता, पाळण्यात झोपत असेल किंवा जमिनीवर खेळत असेल. यशोदा मातेने त्याला एका मोठ्या गाडीखाली, कार्टखाली झोपवलं होतं, सावलीसाठी असेल कदाचित.
हम्म.
तेवढ्यात शकटासूर नावाचा एक असुर, जो कंसाचाच मित्र होता, तो अदृश्य रूपात त्या गाडीत शिरला. प्लॅन काय होता, तर ती गाडी कृष्णाच्या अंगावर पाडून त्याला चिरडून मारायचं.
बाप रे, किती क्रूर!
पण कृष्ण खेळता खेळता त्याने फक्त आपला लहानसा पाय त्या गाडीला लावला, एक छोटीशी किक मारली असेल आणि ती भला मोठी जड गाडी उलथून पडली. त्या गाडीतले सगळे भांडे वगैरे फुटले आणि शकटासूरही मारला गेला.
म्हणजे अगदी सहजपणे, जणू काही खेळच करतोय तो.
हो, त्याची ही प्रोटेक्टिव्ह नेचर, आपल्या लोकांचं रक्षण करण्याची वृत्ती अगदी जन्मापासूनच दिसती आहे, हे गोप एकमेकांना सांगत होते.
मग तो थोडा मोठा झाल्यावर, म्हणजे रांगायला लागल्यावर किंवा चालायला लागल्यावर काय, तेव्हाचे पण किस्से आहेत का?
आहेत ना. तृणावर्त नावाचा राक्षस, हा पण कंसाचाच सेवक. तो एका भयानक वादळाच्या रूपात आला. व्हर्लविंड डीमन म्हणतात त्याला.
वादळाच्या रूपात म्हणजे?
म्हणजे प्रचंड मोठं वावटळ उठलं, सगळीकडे धूळ आणि अंधार पसरला, कुणाला काय दिसेना. आणि त्या वावटळीने कृष्णाला उचलून घेतलं आणि आकाशात नेलं.
अरे, मग तर सगळे घाबरले असतील, यशोदा माता, नंद महाराज.
खूप घाबरले. त्यांना कळेना कृष्ण कुठे गेला. पण कृष्णाने काय केलं, त्याने स्वतःचं वजन इतकं वाढवलं, इतकं वाढवलं की त्या तृणावर्ताला त्याला पेलवेनासं झालं, त्याचं वेगाने फिरणं कमी झालं.
अच्छा.
आणि मग कृष्णाने त्याची मान इतकी घट्ट पकडली की तो राक्षस खाली कोसळून मरण पावला. कृष्ण परत आला आपल्या आईवडिलांकडे. अगेन, संकटातून स्वतःला आणि इतरांना वाचवणारा कृष्ण.
खरंच अद्भुत आहे त्या कथा. ऐकताना सुद्धा अंगावर काटा येतो.
आणि मग ती सगळ्यात फेमस गोष्ट, जी आपण बहुतेक सगळ्यांनी ऐकली असेल, ती म्हणजे उखाळ्याला बांधायची गोष्ट.
हां, ती तर मला आठवतीये. लोणी चोरल्याबद्दल यशोदा मातेने त्याला शिक्षा केली होती.
बरोबर. कृष्ण खूप लोणी चोरायचा, दही चोरायचा, मित्रांना वाटायचा. गोपी यशोदेकडे तक्रार घेऊन यायच्या. एके दिवशी यशोदा मातेने त्याला रंगेहात पकडलं आणि शिक्षा म्हणून एका मोठ्या लाकडी उखळाला, मोटर, बांधून ठेवलं.
हम्म, म्हणजे आता तरी शांत बसेल म्हणून.
त्या दोन मोठ्या अर्जुन वृक्षांच्या मधून गेला.
दोन झाडांच्या मधून? उखळ अडकलं नाही?
उखळ अडकलं, आडवं झालं ते त्या दोन झाडांमध्ये. पण कृष्णाने जोर लावून ओढलं आणि काय झालं असेल?
काय झालं?
ते दोन्ही अजस्र वृक्ष मुळासकट उन्मळून पडले. प्रचंड आवाज झाला.
अरे बापरे, फक्त उखळ ओढल्याने?
हो, पण गंमत म्हणजे ते साधे वृक्ष नव्हते. ते होते कुबेराचे पुत्र नलकुवर आणि मणिग्रीव. त्यांना नारद मुनींनी एका उद्धट वागणुकीबद्दल शाप दिला होता की तुम्ही वृक्ष व्हाल. पण कृष्णाच्या स्पर्शाने त्यांचा उद्धार झाला. ते आपल्या मूळ रूपात प्रकट झाले आणि कृष्णाची स्तुती करून निघून गेले.
वाव, म्हणजे हे फक्त खोडकरपणा नव्हता, यामागे पण एक डिव्हाइन पर्पज होता.
की देवाच्या लीला आपल्या नकळतही कशाप्रकारे आपल्या आयुष्यातले मोठे ऑब्स्टॅकल्स, अगदी कार्मिक बॅगेज सुद्धा दूर करू शकतात. It wasn't just mischief, it was purposeful liberation.
हे खूपच खोल आहे. म्हणजे प्रत्येक कथेला एक वरचा स्तर आहे आणि एक आतला आध्यात्मिक अर्थ आहे.
अगदी. आणि ही चर्चा पुढे जाते. कृष्ण आता अजून थोडा मोठा झालाय. मोठा भाऊ बलराम आणि मित्रांसोबत वनात जातो गाई चरायला.
म्हणजे आता जबाबदारी पण घ्यायला लागलाय थोडी.
हो, पण तिथेही शांतता नाही. तिथेही अनेक असुर म्हणजे डीमन्स टपलेले आहेत, कंसाने पाठवलेले. ते वेगवेगळ्या रूपांत येतात कृष्णाला आणि बलरामाला मारायला, पण कृष्ण तिथे गार्डियन म्हणून, संरक्षक म्हणून उभा राहतो.
म्हणजे वनात पण ॲडव्हेंचर्स सुरूच आहेत.
हो. प्रभुपाद म्हणतात, कृष्ण हा वैदिक कथांमधल्या नायकांसारखा आहे, जो नेहमी धर्माचं रक्षण करतो, सृष्टीतला बॅलेन्स राखतो.
वनातले काही पराक्रम सांगाल?
हो. एकदा बकासूर नावाचा राक्षस आला, एका प्रचंड मोठ्या बगळ्याचं रूप घेऊन. त्याची चोच इतकी मोठी होती की तो कृष्णाला सहज गिळू शकला असता. त्याने कृष्णावर हल्ला केला.
मग कृष्णाने काय केलं?
कृष्णाने त्याला पकडलं आणि अगदी सहजपणे, जणू काही गवताची काडी मोडावी तशी त्याची ती प्रचंड चोच दोन्ही बाजूंनी फाडून टाकली. बकासुराचा अंत.
किती सहजपणे!
त्यानंतर वत्सूर नावाचा राक्षस आला. तो एका वासराच्या रूपात आला आणि कृष्णाच्या गायींच्या कळपात मिसळून गेला. त्याला कृष्णाला मारायचं होतं.
त्याला कसं ओळखलं कृष्णाने?
कृष्णाला सगळं कळत होतं. डिवाइन अवेअरनेस. त्याने आणि बलरामाने त्याला ओळखलं. कृष्णाने त्या वासराच्या मागच्या दोन पायांना आणि शेपटीला धरून त्याला गरगर फिरवलं आणि जवळच्या एका मोठ्या झाडावर जोरात आपटलं. वत्सूर तिथेच मेला.
अरे देवा! म्हणजे रूप कोणतंही असो, कृष्णापुढे टिकाऊ नाही.
अजिबात नाही. आणि यात त्याचा मोठा भाऊ बलराम पण मागे नव्हता. बलरामाची शक्ती पण कृष्णा एवढीच होती.
बलरामाचा पण एखादा पराक्रम सांगा ना.
धेनुकासूर नावाचा एक राक्षस होता. तो गाढवाच्या रूपात, डॉंकी डिमन, एका ताडवनात राज्य करत होता. तिथे ताडाची खूप गोड फळं लागायची, पण धेनुकासूर आणि त्याचे साथीदार कोणालाही त्या वनात शिरू देत नव्हते आणि फळं खाऊ देत नव्हते.
म्हणजे दादागिरी चालवली होती त्याने.
हो. कृष्णाचे मित्र त्या फळांसाठी उत्सुक होते. तेव्हा बलराम पुढे सरसावला. त्याने त्या धेनुकासुराला आणि त्याच्या सगळ्या गाढव साथीदारांना सहज हरवलं. त्यांना झाडांवर आपटून मारलं आणि ते ताडवन सगळ्या गोपांसाठी खुलं केलं.
म्हणजे दोघा भावांनी मिळून वृंदावन सुरक्षित ठेवलं होतं.
बरोबर. इथे आपल्याला टीमवर्क आणि करेज दिसतं.
कृष्ण आणि बलराम मिळून वृंदावनाची रक्षा करत होते. हे एका प्रकारे कम्युनिटी एम्पॉवरमेंट सारखं आहे, नाही का, जिथे एकत्र येऊन रिसोर्सेस सगळ्यांसाठी अवेलेबल केले जातात.
राईट, खूप छान पॅरलेल आहे हा. अजून काही भयानक प्रसंग घडले का वनात?
घडले ना. एकदा जंगलात खूप मोठी आग लागली, फॉरेस्ट फायर. अचानक लागली आणि इतकी पसरली की सगळे गोपी गोपी आणि त्यांच्या गायी वासरे आगीच्या वेढ्यात अडकले. बाहेर पडायचा मार्गच दिसेना.
मग खूप भीती वाटली असेल सगळ्यांना.
खूप घाबरले होते सगळे, रडायला लागले, कृष्णाचा धावा करायला लागले. तेव्हा कृष्णाने त्यांना फक्त सांगितलं, तुमचे डोळे घट्ट मिटून घ्या, घाबरू नका.
आणि त्यांनी डोळे मिटले?
हो, आणि क्षणार्धात कृष्णाने ती सगळीच्या सगळी आग पिऊन टाकली, जणू काही पाणी प्यावं तसं. त्यांनी डोळे उघडले तर आग गायब, सगळे सुरक्षित.
काय सांगताय! आग पिऊन टाकली? हे कसं शक्य आहे?
हेच तर कृष्णाचं देवत्व आहे, त्याच्यासाठी काहीच अशक्य नाही.
आणि अर्थातच कालिया नागाची घटना, ती तर खूप प्रसिद्ध आहे.
हो, कालिया मर्दन. यमुना नदीत कालिया नावाचा एक अत्यंत विषारी नाग राहत होता. त्याचे शेकडो फणे होते आणि त्यातून तो सतत विष बाहेर टाकत असे. त्यामुळे यमुनेचं पाणी इतकं पॉयझनस झालं होतं की ते प्यायल्याने प्राणी पक्षी मरून जात होते. अगदी पाण्यावरून जरी वारा वाहिला तरी किनाऱ्याची झाडं झुडपं जळून जात होती.
भयानक परिस्थिती होती म्हणजे.
हो. एके दिवशी कृष्ण आणि त्याचे मित्र तिथे खेळत असताना त्यांची गाईगुरं ते पाणी प्याली आणि मरून पडली. काही गोप पण बेशुद्ध झाले. तेव्हा कृष्णाने त्या सगळ्यांना आपल्या कृपादृष्टीने जिवंत केलं आणि मग त्याने ठरवलं की या कालियाचा बंदोबस्त करायलाच हवा.
त्याने काय केलं?
तो एका उंच कदंब वृक्षावर चढला आणि तिथून त्याने त्या विषारी यमुनेच्या डोहात उडी मारली.
थेट त्या विषात?
हो. कालिया नाग संतापला. त्याने कृष्णाला आपल्या विळख्यात गुंडाळायला सुरुवात केली, पण कृष्णाने स्वतःचा आकार वाढवला आणि तो विळखा तोडून टाकला. मग कृष्णाने त्या कालियाच्या शेकडो फण्यांवर चढून नृत्य करायला सुरुवात केली.
नागाच्या फण्यांवर नृत्य?
हो. कृष्णाच्या पायांच्या आघाताने कालिया रक्त ओकू लागला. त्याचा अहंकार पूर्णपणे मोडला गेला. त्याच्या पत्न्यांनी बाहेर येऊन कृष्णाची प्रार्थना केली, आमच्या पतीला जीवदान द्या. तेव्हा कृष्णाने त्याला अभय दिलं आणि आज्ञा केली की तू यमुना सोडून समुद्रात निघून जा, इथे कुणाला त्रास देऊ नकोस. कालिया निघून गेला आणि यमुना नदी पुन्हा शुद्ध झाली.
इन्क्रेडिबल स्टोरी. आणि याचं काही सिम्बॉलिक मिनिंग पण सांगतात ना प्रभुपाद?
हो, श्रील प्रभुपाद या घटनेकडे सिम्बॉलिकली पण पाहतात. आपल्या मनात सुद्धा कालिया नागासारखे विषारी विचार असतात, नाही का? द्वेष, मत्सर, राग, लोभ या भावना आपल्या आतलं वातावरण दूषित करतात.
कृष्ण जसा कालियाला नमून यमुनेला शुद्ध करतो, तसंच भक्तीच्या मार्गाने आपण आपल्या मनातल्या या टॉक्सिक थॉट्सना क्लेन्स करू शकतो, प्युरिफाईंग our own consciousness.
खूप खोल अर्थ आहे यामागे. तर ह्या सगळ्या एक्स्ट्रॉर्डिनरी घटना ऐकून, काही तर स्वतः अनुभवून गोपांच्या मनात काय भावना येत असतील?
त्यांच्या मनात कृष्णाबद्दल प्रेम, माया तर होतीच आधीपासून, तो त्यांच्या मुलासारखाच होता. पण आता या सगळ्या घटनांनी त्यांच्या मनात आश्चर्य आणि एक प्रकारची रेव्हरेन्स, म्हणजे आदरयुक्त भीती पण दाटून येत होती. त्यांना आता खात्री पटायला लागली होती की हा मुलगा नॉर्मल नाही, काहीतरी विशेष आहे यात.
मग त्यांनी विचारलं का नंद महाराजांना?
हो, ते कृष्णाचे पालक वडील नंद महाराज यांच्याकडे गेले आणि त्यांनी अगदी थेटपणे विचारलं, नंद बाबा, खरं सांगा, हा कृष्ण तुमचाच मुलगा आहे की कुणी देव आहे? आम्हाला तर वाटतं हा कुणीतरी सुप्रीम बीइंग आहे जो आपल्या प्रेमापोटी आपल्या सोबत राहायला आलाय. त्यांची ही क्युरिओसिटी अगदी जेन्युन होती, त्यांना उत्तर हवं होतं.
आणि यावर प्रभुपाद काय म्हणतात? माणसाला असं का वाटावं?
इथे श्रील प्रभुपाद एका ब्युटिफुल वैदिक कॉन्सेप्टबद्दल बोलतात. ते म्हणतात की आत्मा म्हणजे जीव हा नैसर्गिकरित्या परमात्म्याकडे अट्रॅक्ट होतो, the inherent pull of the soul towards the Supreme Soul. ते कृष्णाचं मूळ स्वरूप आहे. म्हणूनच वृंदावनवासियांना कृष्णाबद्दल इतकं सहज, अनकंडिशनल लव्ह वाटत होतं. त्याच्या लीलांमध्ये त्यांना फक्त मजा नाही, तर एक खोल डिवाइन कनेक्शन जाणवत होतं.
अच्छा, म्हणजे ते फक्त त्याचं बाहेर रूप नाही, तर आतलं स्वरूप अनुभवत होते नकळतपणे.
बरोबर. तेव्हा नंद महाराज त्यांना एक गोपन गोष्ट सांगतात, एक रहस्य उलगडतात.
काय रहस्य?
ती गोष्ट त्यांना गर्गमुनींनी सांगितली होती. गर्गमुनी हे यदुवंशाचे कुलगुरू होते, मोठे ऋषी आणि ज्योतिष जाणणारे. ते कृष्णाच्या नामकरण सोहळ्यासाठी, नेमिंग सेरेमनी, गुपचूप गोकुळात आले होते, कंसाला कळू नये म्हणून.
हा.
गर्गमुनींनी कृष्णाला पाहताच ओळखलं होतं की हा सामान्य बालक नाही. त्यांनी एकांतात नंद महाराजांना सांगितलं होतं की नंदा, हा तुझा मुलगा अद्भुत आहे, हा काही सामान्य नाही.
काय सांगितलं होतं नक्की?
त्यांनी सांगितलं, या तुझ्या मुलाने या आधीही वेगवेगळ्या युगांमध्ये, कॉस्मिक एजेस, वेगवेगळे रंग धारण केले आहेत. सत्ययुगात श्वेत, त्रेतायुगात रक्तवर्ण, द्वापर युगात हा कृष्ण म्हणजे श्यामल वर्णात प्रकट झाला आहे आणि कधी पीतवर्ण पण धारण करतो. त्यांनी स्पष्ट सांगितलं की हा पूर्वी कधीतरी वसुदेवाचा पुत्र म्हणून जन्माला होता, म्हणून याचं नाव वासुदेव पण आहे. हा स्वतः नारायण आहे, विष्णूसारखे गुण आहेत याच्यात.
म्हणजे गर्गमुनींनी तेव्हाच ओळखलं होतं की हा विष्णूचा अवतार आहे.
हो, आणि त्यांनी हेही भविष्य वर्तवलं होतं की हा मुलगा तुम्हाला सगळ्या संकटांपासून वाचवेल. नंदबाबा, याच्यामुळे तुमची आणि सगळ्या गोकुळवासियांची कीर्ती वाढेल. जे याच्यावर प्रेम करतील त्यांना कधीच दुःख मिळणार नाही, त्यांना सुख, समृद्धी आणि परम आनंद मिळेल. हा तुम्हाला नारायणा समान आहे.
वाव, हे सगळं नंद महाराजांनी त्या गोपांना सांगितलं?
हो, नंद महाराजांनी जेव्हा गर्गमुनींचे ही शब्द त्या गोपांना सांगितले, तेव्हा त्यांच्या मनातली सगळी शंका दूर झाली. त्यांना तर पूर्ण खात्री पटली की आपला कृष्ण हा खरोखरच देव आहे, परमपुरुषोत्तम भगवान आहे, जो केवळ आपल्यावरच्या प्रेमापोटी आपल्यासोबत खेळतोय, राहतोय.
किती मोठा दिलासा मिळाला असेल त्यांना हे ऐकून.
नक्कीच. What's fascinating here is, नंद महाराजांनी हे उघड केल्यावर त्यांना एक प्रकारची स्पिरिच्युअल खात्री मिळाली. त्यांना कळालं की ते प्रत्यक्ष देवाच्याच सहवासात आहेत. जसं आजकाल लोकांना पर्सनल गायडन्स किंवा कम्युनिटी सपोर्टमधून इनर स्ट्रेंथ मिळते, तसंच काहीसं गर्गमुनींच्या शब्दांनी आणि कृष्णाच्या प्रत्यक्ष लीळांनी त्या वृंदावनवासियांना अनुभवायला मिळालं.
खरंय, म्हणजे त्यांच्या श्रद्धेला एक आधार मिळाला. तर बेसिकली हा अध्याय आपल्याला कृष्णाचे एक मल्टीफॅसेटेड रूप दाखवतो.
अगदी. एका बाजूला लहान मुलाचा निरागसपणा, खोडकरपणा, लोणी चोरणं, खेळणं, a very relatable childlike charm, आणि त्याच वेळी दुसरीकडे परमात्म्याची अफाट शक्ती, सुप्रीम माईट, सगळ्यांचं रक्षण करण्याची क्षमता आणि करुणा.
हे ड्युॲलिटी, हा डिव्हाइन पॅराडॉक्स श्रील प्रभुपादांनी भागवत पुराणाच्या आधारे खूप सुंदरपणे उलगडून दाखवला आहे. प्रत्येक लीलेमागे एक शिकवण आहे, अ डीपर मिनिंग आहे.
हो, आणि कृष्णाची कंपॅशन, त्याची करुणा हा गुण खूप महत्वाचा आहे. तो असुरांचा नाश करतो, जे वाईट आहेत त्यांना शिक्षा देतो, पण जी त्याच्यावर प्रेम करतात, जे सरेंडर्ड आहेत, जे भक्त आहेत, त्यांना तो नेहमी प्रोटेक्ट करतो, त्यांना आनंद देतो.
हा एक टाइमलेस मेसेज आहे, नाही का?
डेफिनेटली. आयुष्यात जर आपण श्रद्धेसोबत एक सेन्स ऑफ वंडर, म्हणजे प्रत्येक गोष्टीत काहीतरी अद्भुत पाहण्याची दृष्टी जपली, तर आपणही आपल्या आयुष्यातल्या चॅलेंजेसना अधिक चांगल्या प्रकारे फेस करू शकतो. It's about connecting to that higher energy, that divine support system that Krishna represents.
बरोबर. तर आजच्या या चर्चेतून आपण कृष्णाच्या काही अद्भुत लीला आणि त्यामागचा श्रील प्रभुपादांनी सांगितलेला अर्थ समजून घेतला.
नक्कीच. आणि या कथा फक्त मनोरंजक नाहीत, तर ते आपल्याला जगण्याबद्दल, श्रद्धेबद्दल आणि स्वतःमधल्या डिवाइन पोटेन्शियलबद्दल खूप काही शिकवतात.
आजच्या या चर्चेनंतर एक विचार मनात रेंगाळतोय की वृंदावनाच्या त्या साध्या गोपांनी कृष्णाच्या रोजच्या अगदी नॉर्मल वाटणाऱ्या लीलांमध्ये सुद्धा डिव्हिनिटी पाहिलं, देवत्व ओळखलं.
हम्म
आपल्या रोजच्या आयुष्यात, इन our daily lives, अशा कितीतरी ऑर्डिनरी घटना घडत असतील, कितीतरी साधी माणसं भेटत असतील. आपण जर त्यांच्याकडे, त्या घटनांकडे थोडा वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने पाहिलं, perhaps with a sense of wonder and openness, तर आपल्यालाही त्यात काहीतरी डीपर मिनिंग, काहीतरी डिवाइन सिग्निफिकन्स जाणवेल का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, नक्की विचार करण्यासारखा.
कदाचित देव आपल्या आजूबाजूलाच असतो, फक्त आपली दृष्टी तशी नसते.
खरंय. तर श्री प्रभुपाद यांच्या कृष्ण परमपुरुषोत्तम या अप्रतिम ग्रंथातील या इन्साइटफुल कथेवर आधारित आजची ही चर्चा इथेच थांबूया.
हो, ज्यांना कृष्णाबद्दल आणि त्याच्या लीलांमागील तत्वज्ञानाबद्दल अधिक खोलवर जाणून घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक नक्कीच रेकमेंडेड आहे.
पुन्हा भेटूया बुक पॉडकास्ट झोनवर एका नवीन पुस्तकाच्या सखोल विश्लेषणासह. तोपर्यंत happy reading and listening. Good bye.
Bye everyone, काळजी घ्या.